Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. काल सांगितल्याप्रमाणे, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज मार्केट एका रेंजमध्ये बाउंड होते. तर या ठिकाणी पुन्हा उद्या रेंज बाउंड मार्केट राहण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे आणि उद्या आहे बँक निफ्टीची एक्सपायरी. म्हणून या ठिकाणी आपल्याला उद्या कोणती सिस्टम वापरायची, कोणत्या लेवल्स वापरायच्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला ट्रॅपमध्ये न फसता कसा Profit करायचा आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण ते बघूया. म्हणून आजचं काय अनालिसिस आहे आणि त्यावरती आपण कसा Profit काढलेला आहे ते या ठिकाणी आपण बघूया. तर आज या ठिकाणी आपल्याला कालच आपल्या व्हिडिओमध्ये एक ब्ल्यू लाईन दिली होती आणि ती होती पंचवीस हजार नऊशे चौपन्न. आणि या ठिकाणी जसाही मार्केटने आपल्या लेवलचा ब्रेक केला आणि या ठिकाणून मार्केट सरळ सरळ डायरेक्ट सव्वीस हजार म्हणजे पंचवीस हजार ऐंशी पर्यंत नऊशे ऐंशी पर्यंत मार्केट पोहोचले, म्हणजे जवळपास फ्लो झाला तीस पॉईंटचा. त्या ठिकाणी तिथून मार्केट खालच्या साईडला आले आणि पुन्हा या ठिकाणी आम्हाला ट्रॅप केले. इथून ट्रॅप केल्यानंतर खाली मार्केट पुन्हा एक मी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी जसंही एका Bollish कॅन्डलनी मार्केट आपली ब्ल्यू लाईन तोडणार त्यावेळेस त्या कॅन्डलचा लोच्या साईडला आपल्याला या ठिकाणी ट्रेड घ्यायचा आहे आणि या ठिकाणी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी ज्यांनी ट्रेड घेतला असेल त्यांनी या ठिकाणी चांगला Profit कमवलेला असेल. खालच्या साईडला ज्यावेळेस नऊशे पंचवीस हजार नऊशे पर्यंत मार्केट आले, तिथून वरच्या साईडला गेले तर इथं ही बँक आपल्या निफ्टीने क्रॉस केली लाईन आणि या कॅन्डलचा हाय तोडला आणि इथून या ठिकाणी वरच्या साईडला या ठिकाणी आपल्याला मार्केट गेलेले दिसेल आणि या ठिकाणी आपला चांगला Profit झालेला असेल. त्या ठिकाणी एक रेंज बाउंड मार्केट होते आणि आज बँक निफ्टी सुद्धा फक्त तीनशे पॉइंट प्लस मायनस करत होती आणि आपली प्रॉफिटेबल लाईन या ठिकाणी टचही केली नाही, परंतु या ठिकाणी जवळपास तीनच्या सुमारास आपल्या प्रॉफिटेबल लाईनला मार्केट येऊन वरच्या साईडला गेलेले आपल्याला दिसले. तर मित्रांनो या ठिकाणी ब्ल्यू लाईन म्हणजेच प्रॉफिटेबल लाईन. तर आपला हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण या ठिकाणी आपण आता घेणार आहोत उद्याची ब्ल्यू लाईन. म्हणून आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण आपली प्रॉफिटेबल लाईन आपल्याला Profit गॅरंटीना देत आहे. त्या ठिकाणी आपण जाऊया प्रॉफिटेबल लाईनकडे. तर उद्याचं मार्केट कसं असणार ते आपण या ठिकाणी बघूया. त्या ठिकाणी पहिले सुरुवातीला आपण निफ्टी फिफ्टी मध्ये जाऊया आणि प्रॉफिटेबल लाईन पंचवीस हजार नऊशे चौऱ्याण्णव पर्यंत वरच्या साईडला सरकलेली आहे. बघा कालची लाईन होती पंच पंचवीस हजार नऊशे चौपन्न आणि आजची आहे चौऱ्याण्णव, म्हणजे जवळपास वरच्या साईडला निफ्टीमध्ये या ठिकाणी आपली प्रॉफिटेबल लाईन वरच्या साईडला कव्हर झालेली आहे. तर आता उद्या आपण या ठिकाणी कोणती ट्रेड करायची आणि कुठं जायचं आहे तर या ठिकाणी आपण ते बघूया. तर आपली लेवल सर्वात पहिली लेवल राहणार आहे ती राहणार आहे सव्वीस हजार. सव्वीस हजारावरती भरपूर काही कॉल रायटर बसलेले आहेत आणि कॉल रायटर खालच्या साईडला मार्केटमध्ये एक पहा सव्वीस हजार जसे आलं तसं खालच्या साईडला खूप मोठा फ्लो झाला. या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे सव्वीस हजार हा आपला उद्याचा या ठिकाणी मोठा हरडार आहे आणि या ठिकाणी मार्केट येऊन खाली आज आलेला आपल्याला दिसलं, म्हणून आपल्याला प्रॉफिटेबल लाईन ज्यावेळेस तोडेल आणि ग्रीन लाईन वरच्या साईडला जाईल तर आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे पंचवीस हजार सव्वीस हजार ऐंशी पर्यंत. त्या ठिकाणी बघा सव्वीस हजार ऐंशी पर्यंत मार्केट वरच्या साईडला जाऊ शकते. तर आपला यानंतरचा टार्गेट राहणार आहे सव्वीस हजार शंभर. या ठिकाणी आपल्याला सव्वीस हजार शंभर पर्यंत मार्केट जाऊ शकते. या ठिकाणी आपल्याला हे दोन लेवल आजच्या कंडिशनला आपल्याला दिलेले आहे. जर मार्केट खाली येत आहे तर पहिला या ठिकाणी सपोर्ट घेणार आहे मार्केट आणि आपण रेड कॅन्डलना दाखवणार आहे तो आहे पंचवीस हजार नऊशे. हा सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट तयार झालेला आहे. या ठिकाणी मार्केट या ठिकाणी वरच्या साईडला आलं म्हणजे जवळपास पंचवीस हजार नऊशे अठरा पर्यंत आणि मार्केट वरच्या साईडला मूव्ह झालेला आपल्याला दिसलं तीन नंतर. ठीक आहे, तीन नंतर मार्केट वरच्या साईडला आपल्याला मूव्ह दिसलेला आहे. त्या ठिकाणी उद्या जर समजा काही बॅड न्यूज किंवा Profit बुकिंग झाला तर या ठिकाणी मार्केट पुन्हा खालच्या साईडला मूव्ह होऊ शकते आणि ती लेवल या ठिकाणी आपण पाहणार आहे पंचवीस हजार आठशे सत्याऐंशी. त्यानंतर खाली सुद्धा जर आले मार्केट तर या ठिकाणी पंचवीस हजार आठशे पासष्ट आणि त्याखाली मार्केट इथपर्यंत येऊ शकते. तर उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला ट्रेड करायचा आहे. म्हणजे आपलं उद्या बँक निफ्टीनुसार निफ्टी फिफ्टी वरती आपला Profit बुकिंग जास्तीत जास्त राहणार आहे. तर ह्या लेवल्स तुम्ही काढून घ्यायचे आहे आणि उद्या ह्या लेवल आपल्याला कामात पडणार आहे. त्या ठिकाणी आपण आता जाऊया ऑप्शन चेन मध्ये. ऑप्शन चेन काय म्हणते ते या ठिकाणी टेक्निकल मध्ये आपण बघूया. त्या ठिकाणी निफ्टी फिफ्टी मध्ये आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी बघा आपण सध्या पंचवीस हजार नऊशे पन्नास वरती ट्रेड करतो आहे आणि या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सव्वीस हजारावरती कॉल रायटर बसलेले आहेत नव्वद पॉईंट ऐंशी लाख आणि या ठिकाणी पुट रायटर बसलेले आहेत बघा फक्त एकोणपन्नास. तर या ठिकाणी मेक अँड ब्रेक लेवल या ठिकाणी आपले असू शकते. जर या ठिकाणी पुट रायटर ट्रॅप झाले तर आणि कॉल रायटर ट्रॅप झाले तर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. जर कॉल रायटर ट्रॅप झाले तर मार्केट डायरेक्ट जाणार आहे सव्वीस हजार शंभर. आपली पहिली लेवल जी आहे ती आहे पंचवीस हजार ऐंशी पर्यंत आणि दुसरी आहे पंचवीस हजार शंभर. दुसरी लेवल आहे सव्वीस हजार दोनशे. या ठिकाणी सव्वीस हजार शंभर आणि सव्वीस हजार दोनशे हे आपले स्ट्रॉंग रेजिस्टन्स आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. आणि जर आपण पुट रायटर ट्रॅप झाले तर मार्केट खालच्या साईडला या ठिकाणी येणार आहे पंचवीस हजार नऊशे पर्यंत. आणि या ठिकाणी पुन्हा पुट रायटर आहेत आणि वरच्या साईडला घेऊन जाण्याचा जास्तीत जास्त कोशिश करते. दुसरा आहे पंचवीस हजार आठशे आणि या ठिकाणी मार्केट सहसा येणार की नाही हे पूर्ण सांगू शकत नाही, परंतु आपले हे दोन सपोर्ट सध्या या कंडिशनला स्ट्रॉंग आहे. उद्या आपला रेंज बाउंड राहू शकते मार्केट सव्वीस हजार शंभर ते पंचवीस हजार नऊशे या दरम्यान. तर आपण उद्या बघूया कोण्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने या ठिकाणी मूव्ह करणार आहे. उद्या बँकेची बँक निफ्टीची एक्सपायरी आपल्याला आहे ही लक्षात ठेवायचं आहे. तर आपण या ठिकाणी आता बँक निफ्टीमध्ये जाऊया आणि आपण लेवल बघूया कोण्या कोणत्या लेवल आणि प्रॉफिटेबल लाईन कुठं आहे. तर आपली प्रॉफिटेबल लाईन या ठिकाणी वरच्या साईडला ट्रान्सफर झालेली आहे. पहा आता पंचवीस हजार या ठिकाणी आपण बघूया पण त्रेपन्न हजार आठशे पंच्याण्णव ही आपली प्रॉफिटेबल लाईन होती आणि आज आपली प्रॉफिटेबल लाईन गेलेली आहे चोपन्न हजार एकोणपन्नास वर, म्हणजे प्रॉफिटेबल लाईन वरच्या साईडला शिफ्ट झालेली आहे. तर आपला उद्या कोणत्या पद्धतीने आपण या ठिकाणी ट्रेड करणार आहोत ते बी या ठिकाणी आपण बघूया. त्या पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपण येणार आहोत आणि या ठिकाणी आपण बघणार आहोत आपला आज सध्याचा कोणत्या पद्धतीने. मी तुम्हाला सांगितलं होतं बावन्न हजार दोनशे चोपन्न हजार दोनशे पर्यंत मार्केट येऊ शकते आणि या ठिकाणी पुन्हा मार्केटने काय केलेलं आहे, हाय या ठिकाणी केलेला आहे. चोपन्न हजार दोनशे शेहेचाळीस पर्यंत मार्केट गेलेलं आहे आणि या ठिकाणी उद्याही आपलं हर्डल हेच राहणार आहे. म्हणून या ठिकाणी जर मार्केट प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस करून वरच्या साईडला जाईल तर चोपन्न हजार दोनशे पन्नास पर्यंत मार्केट मूव्ह करे करू शकेल. दुसरं आपलं टार्गेट राहणार आहे पुन्हा चोपन्न हजार चारशे पर्यंत आणि चोपन्न हजार सहाशे पर्यंत सुद्धा मार्केट उद्या जाऊ शकते. जर खाली आलं मार्केट तर पहिला सपोर्ट या ठिकाणी आपला मिळणार आहे तो या ठिकाणी आपला आहे त्रेपन्न हजार आठशे एक्क्याण्णव, म्हणजे चोपन्न हजार त्रेपन्न हजार आठशे एक्क्याण्णव या ठिकाणी आपला पहिला सपोर्ट राहणार आहे. दुसरा सपोर्ट आपल्याला या ठिकाणी राहणार आहे तो राहणार आहे त्रेपन्न हजार सातशे त्रेचाळीस. उद्या मूव्ह होऊ शकते मित्रांनो, परंतु आपल्याला बघायचं आहे सेंटिमेंट काय, गॅप अप ओपन होते की गॅप डाऊन ओपन होते, त्यावरती उद्याच्या लेवल्स आपण रील मध्ये बघणार आहोत. उद्याचं युएस मार्केट सुद्धा काय राहणार आहे याच्यावरती आपण सुद्धा रील मध्ये बघणार आहोत. रील आमची बघत राहायची आहे. तर आज मार्केट गॅप अप ओपन होणार होतं आणि वरच्या साईडलाच मूव्ह झालेला आपल्याला दिसलेलं आहे. त्या ठिकाणी आपण बघूया ह्या लेवल्स आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ह्याच टेक्निकल डेटा ऑप्शन चेनवर आहे का ते बी आपण या ठिकाणी बघूया. तर आपण आलेलो आहे ऑप्शन चेनला बँक निफ्टीच्या आणि या ठिकाणी आपण आता आहे चोपन्न हजाराच्या लेवलला. या ठिकाणी चोपन्न हजाराची लेवल हे मेक अँड ब्रेक लेवल झालेली आहे, एक लक्षात ठेवायचं. कॉल रायटर ही आणि पुट रायटर ही जवळपास सारखे आहे. या ठिकाणी कोण ट्रॅप उद्या होते त्यानुसार आपण या ठिकाणी या ठिकाणी जर कॉल रायटर ट्रॅप झाले तर या ठिकाणी आपण डायरेक्ट जाणार आहोत चोपन्न हजार पाचशे ला. त्याच्या अगोदर चोपन्न हजार शंभर, चोपन्न हजार दोनशे, चोपन्न हजार तीनशे ला या ठिकाणी सपो या ठिकाणी रेजिस्टंट आहे ही लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वात मोठा रेजिस्टंट आपला चोपन्न हजार पाचशे या ठिकाणी आपल्याला दाखवला जातो. जर कॉल रायटर ट्रॅप झाला तर मार्केट डायरेक्ट येणार आहे त्रेपन्न हजारावरती, सॉरी त्रेपन्न हजार पाचशे वरती. या ठिकाणी पहिला ऑर्डर आहे त्रेपन्न हजार आठशे, इथपर्यंत मार्केट येऊ शकते. उद्या आपलं मार्केट जवळपास चोपन्न हजार दोनशे ते चोपन्न हजार आठशेच्या दरम्यान या ठिकाणी रेंज बाउंड राहू शकते, याच दरम्यान मार्केट फिरू शकते. परंतु चोपन्न हजार जर तोडला मेक अँड ब्रेक लेवल तर जवळपास पाचशे पॉईंटची या ठिकाणी हालचाल होऊ शकते मित्रांनो. या ठिकाणी आपण बघितलं की टेक्निकल चार्ट ही आपल्याला या ठिकाणी सांगतोय. तर उद्या आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे आणि Profit कमवायचा. आज आम्ही जवळपास अडीच हजारापर्यंत Profit कमवलेला आहे आणि आपल्या मेक अँड ब्रेक लेवलला म्हणजे प्रॉफिटेबल लाईनला आपण फॉलो केलं आहे आणि त्यानुसार आपण ट्रेड घेतलेले आहे. मी सकाळी ऑनलाईन येत असतो, त्यामध्ये आपण सहभागी होऊ शकता. तर या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपली रील बघणे. उद्या सकाळची रील बघायची आहे आणि सव्वा नऊ वाजेनंतर आपण ऑनलाईन येतो, त्यामध्ये सुद्धा आमच्यासोबत तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे. मी स्वतः ट्रेड घेत असतो आणि तुम्हाला ते या ठिकाणी आपण दोघां मिळून किंवा सर्वां मिळून आपण ट्रेडमध्ये Profit कमवू शकतो. तर मित्रांनो साडे दहा पर्यंत मी या ठिकाणी राहतो आहे आणि या ठिकाणी आपला पहिला ट्रेड, दुसरा ट्रेड, दोन ट्रेड घेतो आहे आपण दिवसातून. तर या ठिकाणी आपण बघतो आहे तर आपल्याला खूप दिवसापासून Profit होत आहे. आपण जरीही एका रेंज बाउंड मध्ये असू तरी आपण Profit कमवत आहे. आता सध्याच्या कंडिशनला मार्केट टॉपला असल्या कारणामुळे आपल्याला हे बी सुद्धा बघायचं आहे की आपण एका छोट्या छोट्या प्रॉफिटनी आपल्याला मार्केटमधून बाहेर निघायचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे आपल्यालाच Profit होईल. धन्यवाद.